भाऊराव कृष्णराव गायकवाड उर्फ दादासाहेब गायकवाड हे भारतीय राजकारणी, समाजसेवक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विश्वासू सहकारी होते. ते भारतीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष होते. ते मुंबई विधानसभेचे आमदार, लोकसभा व राज्यसभेचे खासदारही होते. ते 17 वर्ष खासदार राहूनही खासदारकीचा सर्व पैसा विविध सामाजिक कार्यांना दान केला. त्यांना आपल्या आयुष्यात स्वतःचे घर घेता आले नाही. जवळजवळ अर्धे शतक दादासाहेबांनी समाजाची अविरत सेवा केली. ऊन, वारा, पाऊस, मान अपमान कशाचीही अपेक्षा केली नाही. ते अत्यंत निस्वार्थी व त्यागी व्यक्ती होते. बाबासाहेबांच्या अनेक कामात दादासाहेबांचा सहभाग होता. काळाराम सत्याग्रह व महाडच्या सत्याग्रहात ते बाबासाहेबांबरोबर होते. 14 एप्रिल 1937ला येवला येथे झालेल्या सभेत बाबासाहेब म्हणाले, भाऊराव गायकवाड प्रत्येक कसोटीवर 100 नंबरी सोन्यासारखा उतरला आहे. हे सोनं अतिशय शुद्ध राहिले तेव्हा तुमचा खरा नेता हाच आहे. हाच माझा उजवा हात आहे. दादासाहेबांनी बाबासाहेबांबरोबर बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. कर्मवीर दादासाहेबांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन.